मला पण कधी कधी विचार येतो की बाबा एवढी सगळी कामं करून बारामतीकर वेगळा पण निर्णय त्या ठिकाणी देऊ शकतात, पण अशी जर गंमत होणार असेल तर झाकली मूठ सव्वा लाखाची चांगली. एक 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 मिनिट ऐका, एक एक मिनिट, जिथं जिथं पिकतं, ऐका ऐका ऐका, एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे.
लोकसभा निवडणुकांनंतर आता बारामती विधानसभेचा मतदारसंघ पुन्हा एकदा चर्चेत आलाय. लोकसभेला नणंद भावजयेची लढत झालेल्या मतदारसंघामध्ये आता काका पुतण्या एकमेकांना भिडणार अशी चर्चा होती. ajit pawar विरुद्ध त्यांचेच सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांच्यामध्ये विधानसभेला निवडणूक होणार अशी जोरदार चर्चा बारामतीत होती. पण त्याचवेळेला अजित पवारांनी बारामती विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक लढणार नसल्याचे संकेत दिलेत. ajit pawar यांचे पुत्र jay pawar baramati vidhansabha मतदारसंघातनं लढणार असल्याचं म्हणलं जातंय. त्यामुळे बारामतीला यंदा दोन भावांमध्येच विधानसभेची निवडणूक रंगू शकते. अजित पवारांनी बारामतीत बोलताना कार्यकर्त्यांशी संवाद साधला. त्यावेळेला अजित पवारांनी हे वक्तव्य केले. अजित पवार यांनीच बारामती विधानसभा मतदारसंघातनं उभे राहावे असा हट्ट कार्यकर्त्यांनी धरला. अजित पवारांनी कार्यकर्त्यांशी काय संवाद साधलाय ते आपण बघूया. बारामती विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक न लढवण्याचे अजित पवारांनी नेमकं काय विधान केले तेही बघूया. पण त्याआधी एक आठवण, लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका.
पण इथून पुढच्या काळात देखील आपल्याला त्याच पद्धतीनं काम करायचंय. हे करायचं नाही करायचं सगळं ते तुमच्या हातात आहे, कारण मी पण शेवटी माणूस आहे. मला पण कधी कधी विचार येतो की बाबा एवढी सगळी कामं करून बारामतीकर वेगळा पण निर्णय त्या ठिकाणी देऊ शकता, तर मग आपण पण आता तेहतीस चौतीस वर्ष झाली, मी तर आता दुसऱ्यांना खासदार करू शकतो, राज्यसभा दुसऱ्या देऊ शकतो. आता नितीनला दिली, त्याच्या आधी मी नाही परंतु पार्लमेंटरी बोर्डाने सुनेत्राला दिली, त्याच्या आधी आम्ही प्रफुल्ल पटेल साहेबांना दिली वगैरे वगैरे. आमदार पण मध्ये राजेश विटेकरला केलेलं तुम्ही पाहिलं, त्याच्या संदर्भामध्ये त्या शिवाजीराव गर्जे अनेक वर्ष पक्षाचं काम करतात, त्यांना आपण केलं. आता ह्याचं काय होते मला माहित नाही अजून राज ह्याचं राज्यपाल नियुक्त. पण अशी जर गंमत होणार असेल तर झाकली मूठ सव्वा लाखाची चांगली, आपण पहिल्या दिवसापासून लाखांनी निवडून येणारी माणसं कुठं आता आपल्याला पण मी आता पासष्ट वर्षात झालो, आपण पण तसंच समाधानी, आपल्याला काही सुका बिका आम्ही मोटारी आमच्या काय करायचं ते. एक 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 मिनिट ऐका, एक एक मिनिट, एक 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 मिनिट, मला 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 एकदा काय एक काय होतं, जिथं पिकतं, एक मिनिट, जिथं जिथं पिकतं, ऐका ऐका ऐका, जिथं पिकतं तिथं विकत नसतं. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. ता-, तानाजीराव एक, तानाजीराव एक मिनिट, एकदा एक एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे. मग एक मिनिट, आणि मग मग एक मिनिट, मग तुम्ही माझी एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीसच्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा आणि त्या माणसाची कारकिर्दी करा. त्याच्यामध्ये तुम्हाला काय ते खोटं नाही सांगत कार्यकर्त्यांनो, नीट लक्षात घ्या. काय बघता बघता रस्ता न सांगता रस्ता होतोय. एक मिनिट, न न ए, थांब रे एक मिनिट, न सांगता पिण्याच्या पाण्याच्या योजना होत आहेत करोडो रुपयाच्या. आता किती कोटीच्या योजनेची कामं चाललीत माहिती आहे? साडेसातशे कोटी baramati शहर सोडून. कशाला म्हणतात साडेसातशे कोटी? त्याच्यामध्ये ही जे काही रस्ते, तुम्ही पूर्वी बारामतीचे रस्ते बघितलेले, आता कुठल्याही भागामध्ये गेल्यानंतर काही रस्ते राहिलेत, मी मान्य करतो की काही राहिले, ते कसे करायचे काय करायचं ते बघू आपण. पण ह्या सगळ्या बाबतीत मेडिकल कॉलेज न मागता मेडिकल कॉलेज मिळतं, हजार कोटीचं मेडिकल कॉलेज मिळतं. तुम्ही सांगितलं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव द्या, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर baramati मेडिकल कॉलेज.